नमस्कार मित्रांनो, विषय थंबनेल बघून तर तुम्हाला कळलाच असेल, सर्जाचा विषय आहे मित्रांनो हा. कारण आता तुम्ही बघताय की सर्जा गटाला नाही तर सेमीला सर्जाची हार होती. काय कारण असेल नक्की? ही कारण काय आहे ही आता यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ येतात मित्रांनो. पण कसा विषय असतो माहिती आहे का, आता एक मोठी चर्चा चाललेली आहे यूट्यूबवरती, खरं का खोटं हे तुम्हाला मी सांगतो. सर्जा विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणार आहे मित्रांनो, आणि ही गोष्ट खरे आहे का खोटे आहे, कितपर्यंत खरे ही तुम्हाला मी सांगतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि पुढं काय होणार आहे ह्या गोष्टींचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. मित्रांनो, विषय असा आहे की सर्जा आत्ता भरपूर मैदानं झालं की गटाला तरी हार होती नाही तर सेमीला तरी हार होती मित्रांनो. सर्जा गुलालात नाही. नक्की विषय काय होतोय किंवा काहीतरी गोष्टी चुकत असणार आहेत असं मला वाटतंय मित्रांनो. पण आता विषय यूट्यूबवरती भरपूर चाललेला आहे की सर्जाला विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये पळवण्यात येणार आहे आणि ही गोष्ट घडली तर भरपूर ही म्हणजे आता तुम्ही बघताय की विठ्ठल नानाचा तेजा आणि नाग्या ही जोडसुद्धा आता भरपूर मैदानं झाले की गुलालात नाही, एक दोन चार मैदानात तर गुलालात नाहीच. कारण काय विषय होतोय नक्की मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. नियोजनाचा विषय कसा असतो, एकतर फाटीचा विषय येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवटी ते नंदी आहेत मित्रांनो, कधी हार होईल कधी जीत होईल ह्या तर गोष्टी चालतच राहतात. पण मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर विठ्ठल नानाच्या जर नियोजनात जर सर्जा पळला तर एक कारण काय होणार आहे, सर्जा आणि तेजा टॉपची जोडी चालेल मित्रांनो. कारण सर्जाचा अंदाज विठ्ठल नानांना भरपूर आहे मित्रांनो, कारण सर्जाला घडवलाच त्यांनी असं म्हटलं तर काय चुकीचं नाही. आणि विठ्ठल नाना सर्वात टॉपचे ड्रायव्हर आहेत ही सगळ्यांना गोष्ट माहितीच आहे मित्रांनो. मला तर असं वाटतंय की विठ्ठल नानांच्या जर नियोजनात सर्जा जर पळला येणाऱ्या पुढच्या मैदानात, आता 26 तारखेला तर मैदान आहे तुम्हाला माहीतच असेल, ह्या मैदानात जर सर्जा आणि तेजा ही जोडी जर पळली मित्रांनो तर ही जोडी गुलालात तुम्हाला दिसणारच आणि टॉपच्या गुलालात दिसणार असं मला तर वाटतंय मित्रांनो. तुम्हाला बी काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि राहिला विषय सर्जाचा, तर सर्जा गुलालात येणार मित्रांनो. जर विठ्ठल नानांचा तेजा आणि सर्जा ही जोडी जर मित्रांनो पळली तर ही जोडी गुलालात आपल्याला 100% आणि 101% दिसणार आहे मित्रांनो, ही जोडी गुलालात. मला तर हा विषय खूप जबरदस्त असा वाटतोय आणि ह्या गोष्टी घडाव्यात, कारण ह्या दोघांची मीटिंग व्हावी आणि ह्या गोष्टी खरंच याव्यात सर्वांच्या समोरात. आणि सर्जा हा संपणारा नंदी नाही मित्रांनो, कारण त्याला वेगाचा शेवट हे उगच म्हटलं जात नाही, हे तुम्हाला तर गोष्ट माहीतच आहे. सर्जा आत्ता 2-3 मैदानं, एक 4-5 मैदानं झालं, सर्जा सुद्धा आत्ता थोडा डीम झालेला आहे मित्रांनो. डीम म्हणण्यापेक्षा त्याला पैरं सुद्धा चांगलं भेटतात, पण गाडी गुलालात येत नाही मित्रांनो. नक्की विषय काय होतोय हे सुद्धा कळत नाही लोकांना, कारण सर्जा किती मैदानात जर सर्जा आला तर तुम्हाला माहिती आहे पब्लिकचं किती कालवा होतो आणि जे सर्जाच्या ऑपोजिट पळणारे जे गटाला नंदी असतात त्या नंदींचे मालक सुद्धा विचार करतात की आपल्या गटात सर्जा पळणार आहे मित्रांनो गाडी. तर ही एवढी टॉपची गाडी असून आत्ता गटालाच हार व्हायला लागली आणि सेमीला हार व्हायला लागली. कुठेतरी पैरा चुकत नाही असं मी म्हणत नाही, पैरा चुकतात, पैरा बी चांगलं होतात, पण मला असं वाटतंय की विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये आणि जे आत्ता नियोजन सर्जाचं चाललंय ह्यात भरपूर फरक वाटतोय मला तर. कारण जेव्हा विठ्ठल नाना पैऱ्यात चांगलं घेऊन आणि सर्जाला टॉपमध्ये न्यायचं, जेव्हा पैरं साधं होतं तरी सुद्धा सर्जा गुलालात असायचा मित्रांनो, ही गोष्ट तर टाळता येत नाही. म्हणून विठ्ठल नानांच्या नियोजनात सर्जा हा पळताना आपल्याला दिसल आत्ता, मला तर असं वाटतंय 26 तारखेला दिसलच. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या विषयावर जर आपल्याला अपडेट भेटली तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. आणि व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अशाच आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.